नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे मित्रांनो तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर, इंस्टाग्रामवर. मित्रांनो, आपल्या सोशल साईटवर जर नवीन असाल तर सोशल साईटला सबस्क्राईब म्हणजेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं ऑलवर क्लिक करून, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ घरी बसल्या येऊन जातील, नोटिफिकेशन पडून जाईल. मित्रांनो, पेजवर जरी पाहत असाल पेजला देखील फॉलो करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बैल चारही साईडने दाखवलेले आहेत, बैल चलवून दाखवलेले आहेत, बैल गाडीला झोपून दाखवलेले आहेत. त्यामुळं व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. बैल जोड जर आवडली तरच कॉल करा, अन्यथा कॉल देखील करू नका. मित्रांनो, <clears throat> यांची किंमत विचारण्यासाठी किंवा कशासाठीच ज्याला पास आहे, ज्यांना खरंच घ्यायचे ते ओरिजिनल त्यांनीच कॉल करा. बाकी बैलाची गॅरंटी म्हणता तर यांची तुम्हाला बाया माणसासकट, म्हणजे बाया माणसांनी सोडले पाहिजे व लहान लेकरांनी सध्या सोडले पाहिजे, इतके गॅरंटीमध्ये आहेत. त्यांची मारायची, कामाची, तुम्हाला प्रत्येक गोष्टीची गॅरंटी देऊ आपण. जवळपासचे असले माझ्या 20-25 किलोमीटर अंतरातले थोड्याफार पैशाला थांबू शकतो. लांबचे असल्यावर मित्रांनो पैशाला थांबता येत नाही, कारण की आपण एका जोडीसाठी इतक्या लांब लांब पळू शकत नाही. त्यामुळं आपण लांबचे जे व्यक्ती आहेत त्यांना जोडी आपण कॅशच देतो. हा, कॅश देतो, गॅरंटीमध्ये देतो. जर काही बट्टा निघाला इनडायरेक्ट बैलगाडीत भरायचे, घेऊन यायचे, तुमचे पैसे घेऊन जायचे. त्यात तुम्हाला फरक येणार नाही किंवा तुमचे 10 रुपये सुट्टी बांधली जाणार नाही किंवा 10 रुपये तुमच्याकडून सुट्टी म्हणा किंवा काहीच, म्हणजे तुम्ही जेवढे पैसे दिले तेवढे पैसे तुम्हाला रिटर्न मिळून जातील जर बैलामध्ये काही खोट निघली. बाकी बैल नंबर 1 आहेत, बैल कडदातावर आहेत मित्रांनो. सध्या ऊसाच्या गाडीला म्हणा 3.5 टनाच्या आत बाहेर एकदम परफेक्ट आणि कवळे बी आहेत लय. खरेदी करायची असेल नक्कीच कॉन्टॅक्ट करा व उत्तम क्वालिटीची बैल खरेदी करा. मित्रांनो, बरेच आपले मित्र म्हणले, सर तुम्ही कॉल रिसीव्ह करत नाही. मित्रांनो, कॉल रिसीव्ह करायला सकाळपासून संध्याकाळपर्यंत तेच तेच विचारणार, प्रत्येक शेतकरी विचारणार तेच विचारणार आहे. त्याच्यामुळे मी कॉल उचलत नाही, जास्त करून व्हॉट्सअपवर चॅटिंग करतो. जर तुम्हाला काहीही विचारायचं असेल, काहीही बोलायचं असेल, तुम्ही इनडायरेक्टली माझा नंबर आहे त्यावर तुम्ही व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला रिप्लाय 100 नाही 200% रिप्लाय मिळेल. पण स्क्रीनशॉट टाकला तर मला कळतं की बाबा कोणत्या बैलाची तुम्हाला किंमत सांगायची किंवा कोणत्या बैलाविषयी माहिती द्यायची, विकले का आहेत. आता काही काही वेळेस काय होतं, आम्हाला व्हिडिओमध्ये जे लिहिलेलं आहे ते चेंज करता येत नाही. आम्हाला फक्त डिस्क्रिप्शन म्हणजे जे आम्ही खाली लिहिलेलं असतं तेवढंच चेंज करता येतं. काही काही व्हिडिओ आमचे विक्री झालेले आहेत बैल, आम्ही खाली लिहिलेलं असतं, पण शेतकरी काय करते, तोच स्क्रीनशॉट काढते, मला टाकते आणि मी त्यांना मग परत दाखवतो, दादा इथं खाली वाचा राव तुम्ही लिहिलेली आहे बैल विक्री झाली म्हणून. अरे ते म्हणतील हो राव लिहिलेले तुम्ही, पण आम्ही लक्ष केलं नाही. तर अशा काही गोष्टी होत्या, तर ह्या गोष्टी थोड्याशा लक्षात घ्या मित्रांनो.